तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय असा आला आहे, तर आपण आलो आहे पानवाला. पानवाला कोणत्या जत्रा आहे?
चांखान बाबा.
हा, चांखान बाबा.
चांखान बाबा.
चांखान बाबा यात्रा निमित्त भव्य तांगेच नियोजन केलं गावकरे ना, पानवाले ना. हे बघू शकता गर्दी वगैरे तुम्ही, भरपूर गाड्या उतरले.
पंकज शेडे यांची आलेली गाडी.
पंकज शेटची गाडी. तर कॅमेरा वगैरे लावलाय आपण. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण आले, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबरचे धन्यवाद. बाकी भेटू व्हिडिओमध्ये पुढं. सुटल्या सुटल्या गाड्या.
ही इकडून काय
मग काय माहिती कोणती बाय आतली आली, आतली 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 गाडी झाली.
चष्म्या कवर बा
सुटल्या. अरे बकासूर आतला.
बाहेरची बाहेरची बाहेरची
काय माहिती कोणती होती बुवा आता.
वरलं
थकलं ते. आतली गाडी झाली, आतली
आली बाहेर.
झाली बाहेरची गाडी. बाटावर सुकीच आमच्या. सुटल्या सुटल्या गाड्या. बजाव बजाव बजाव.
बाबूराव मामा कुठे गेले?
हो, आत ना घालू मधी.
हात नका, हात नका, हात घातला पाय दिसतो बरं का इकडे. वर टॅक आली पाहिजे तुम्ही सारखी तिकडे गेला.
आमचे मामा पानवाचे
बाळू मामा म्हणतात त्यांना बी.
बाळू मामा.
या ठिकाणी
सुटल्या
सुटले सुटले
सुटल्या.
आहे दोन्ही संघ
कुठला आहे रे बैल? अय बैल कुठला आहे?
आतली एक मोठा गोरा
हा ना, वन साईड आला हो. बकासूर सारखा दिसतो हा. लईच अंतर दिला. गाड्या सुटल्या. अरे तो आतला बैल केवढा आहे? अरे बाहेरची गाडी झाली का? केवढं किती वासू वार आहे.
वैजापूर का गोरा पाहिजे केवढं किती अलीकडे
अलीकडलं बाहेरच
पाहिजे गोर
त्याला रान बरं कट राहिलो. अरे बाबा बाबा बाबा,
पाहिजे गोर
दिसताना नाही ते पा ना, तरी अंतर दिला त्यांना.
अगोदर ना
काय अंतर दिला त्या गोऱ्याना तरी. वा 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 रे वीर्या, चे आयला काय गोरा होत. सुटल्या गाड्या.
वाजवणार वाजव म्हणते यांना कळत नाही इकडं, मग जात्या मग आडमध्ये ठोकून.
<laughs> अलीकडली नाही आतली म्हणा. सुटल्या, गेली बाहेर, एक गेली बाहेर. हा बादशाह बांग कसा आला बाहेरचा.
वाजवतो सावा थांबला का मग घडत नाही इकडे तिकडे.
अय मित्र, उतर खाली, उतर खाली, उतर तू खाली उतर.
आतून बाहेर
आमचं झालं का चालला आता
ते माग ती बैल इकडे बी काय
काय दिसू राहिलं खेळ त्याच्यामध्ये?
हाकली काय
या काय माहिती, मिस कॉल आहे पण. कुठल्या गाड्या?
ए मास्तर थांब ना,
वाजवा रे.
गाडी आली बर का, पार्टीत कोणी थांबू नका, गाडी आली, बजाव पेटारे साहेब, बजाव बजाव, गाडी आली, वा वा वा, मागे सारखा भाऊ, सेंटर मागे सारखा. आडगावची गाडी आलेली, आडगाव 500 रुपये, आडगावची गाडी.
शिवराई गाडी आलेली आहे.
डिलीट झाली मग तुमचं डिलीट.
डिलीट झाली. हा
अरे याला पळाला ते पलीकडचं गोर.
हा पळाला बाहेरचं गोर.
गोर याला चल घरी याला.
कुठल्या रे गाड्या? सिंगल आहे काय ना हो?
लेबल करून देता कोणत्या टाकायचं?
बांगरली काय हे कुठं आली?
सायगावची गाडी तुम्हाला खेळात सगळे माहिती आहे ना, काय रवत बसायचं घरी जनावरांची काय खेळून घ्यायचं. सायगावच्या गाडी रोकडगावची गाडी लेबल गाडी मागे सारखं मागे सारखं.
जोड कुठं? जोड मागच आहे.
का सिंगल सोडलं काय कळणार नाही नेमकं.
नाही नाही, सिंगल नाही चालू.
हा आज कस काय सुट्टी?
ही महावीर आपलं हे होतं ना
महावीर जयंती.
महावीर जयंती.
हा महावीर जयंती ना आज. हो तो आतला बैल पा. वा रे वा रे वा रे वा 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 वा. हे गाडी एक नंबर गाडी भाई, एक नंबर. वा वा एकदम घासून विषय. हा अरे बाप, आता सारखे आता कोणती देतं काय माहिती.
गाडी आलेली
हा काय विषय नाही. हा मग
आतली गाडी. हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी खेळमेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
कुठला आहे गोरा? जांभरगाव. काय नाव आहे त्याचं?
तांबेडकर 900 रुपये.
जुळ्या जुळ्या.
अशोक भाऊच्या गाडीला 900 रुपये.
एक गेली बाहेर. आली भाऊ आली परत.
परत मग गेली बाहेर. फाकली.
फाकली एक गाडी बाहेर, एक गाडी बाहेर. सिंगल बादशाह.
अक्का वळणच कुठे आली ना
अर गेलं इकडं, इकडे आली बार गाडी.
ये रे बरं का इकडे पण.
हा हे 1500 हे शिकवायलाच ना 1500 करायचे.
सुटला होता डायरेक्ट. नाही नाही,
अरे खायला मारू राहिला ए भाऊ, ए भाऊ तुझीच झाली बाबा आता.
कोणी इकडे बघू नका.
हा काय उपयोग नाही अशी एक गाडी बाहेर गेली.
गाडी फाकली तिकडे.
या असा ड्रायव्हर लागतो आता गाडी त्याला माहिती नाही येणार रे, तो काठी सुद्धा लावीन नाही जनावरायला.
पण तू नाही खामगाव.
सुटली ही गाडी डबल होऊ राहिली ना, सारख्या दिल त्या पहिल्यांदा.
गाडी बी डावला करायची आरशे बी परत झाले ते सारखे. हा आण म्हणा आता.
बाहेरची गाडी पुढे पण आता.
आता आता बाहेर आता दाबला कडे, आता बाहेर दाबला. हो यार, तरी ते काय नाही.
सुटल्या सुटल्या गाड्या सुटल्या. लय पुढे निघाला, लय अंतर दिलं जवान.
आमच्या गावचा आहे तो, आमच्या गावचा वाडा.
वाडा का? गोरा
आमच्या गावचा आहे तो वाडा.
गाडी सुटली मागे सारखं, पाठीमधून गाडी सुटली, पाठीमागे सारखा बाजूला बाजूला.
बटन नाही.
पाठीमागे सारखा थोडे, पाठीमध्ये असलेले थोडं सारखा. आता शेवट एक दोन गाड्या राहिल्या.
लय अंतर दिलं रे. आयला केवढं वासरू आहे हो.
थोडा लहान नाही.
अरे वा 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 वा,
हा.
नाद नाद नाद. गाड्या सुटल्या.
बोल ना. हा, टांगा चालू आहे नीट.
वा वा वा, हे असे खेळ पाहिजे. गेली आपली गाडी. सिंगल बादशाह आला आता.
नाही, आता आला सर.
आला सरळ आला. हे का साऱ्या गाड्या बांगूर राहिल्या आज.
तुला गम लावून राहील.
करेल आपण 900 रुपये.
काय माहिती रवे का आलती ना. झाली ही गेली गेली बांगरली.
त्याला जोड कोण आहे पण?
गेला तो मागच बांगरला तो बी.
तो मागे राहिले.
हा.
बरं, जांभरगाव 800 रुपये. ही पलीकडची कोणती फपडीची आहे का? हा, पहिले होईल ना तुमचं 900 रुपये. बस का आता? राहिले का अजून कोणी?
आल्या आल्या गाड्या आल्या. वा वा, लय मोठा गोरा आहे ना. लय अंतर दिलं जवांना. आता पाहता ना चालू कळलं ना तुम्हाला आता किती सेकंद.
हे बघ, चालू बांधलं.
गेली गेला बकासूर गायब झाला. लय मोठा बैल होता मागचा.
अरे त्या आडवं तिडवं चाललं
गडगप्पा आहे काय? गडगप्पा आहे का?
धुऱ्यामध्ये घुसला काय ते?
अरे गडगप्पा.
थांबू नका, विनंती आहे सर्वांना यात्रा कमिटीच्या वतीनं, पाठीत कोण थांबू नका.
जालूमामा शिवराई,
आपले गावकरी मंडळी आपण झाले पाहुणे पाठी थोडं बाजूला करा.
जालूमामा शिवराईचा खेळ या. का बैल आहे भाई.
जोडी येऊ द्या.
येथील जालू मामाची गाडी आली, याच्या कमिटीचे हार्दिक स्वागत.
हे आता घेतलं आज.
या भाऊ आली बाताजी. कपाशी कपाशी ना विषय.
नाही, आले आले पट्टीत आले.
आले पट्ट्यात.
बटन जायले का? एमपील जायले काय जायले?
झाली ना बटनची गाडी.
नाही ना.
सिंगल आहे हो.
पंकज शेटला मी एमपी.
यायचे किती
गाडी आली मागे.
मग यांना सिंगल दिलं, त्यांना सिंगल द्यायला काय आलं?
गाडी आली मागे सारखं
या बरं. नाही, बिन पैसे जाते एमपी.
पाटील मागे सारखा, गाडी आली मागे सारखा. अतिशय चांगला कार्यक्रम चालू आहे.
हे होऊन गेली गेली परत बांगरली ती.
आतून बाहेर होती का ही?
तुमचे किती?
तोच आहे ना
800
हा हा हा.
आतून बाहेर हा तोच आहे ना तो.
कामगार 900 रुपये.
पहिली आली चांगली.
पहिली भारी आली ती.
अंतर होती चांगली.
दादा तुमच्यावर तांबूरगावची
बोर्डाची होती पण राहिली.
गाड्या सुटल्या.
बाकी
अरे फाकू राहिले काय मजा आहे.
ती तिकडली बाहेर गेली नाही.
कुठले नालेगावचे का?
हे कुठं पळू राहिली दोघं?
<laughs>
ये इकडं, गाडी इकडे गेली.
नाही, त्याला नालेगावची जोडी विचार.
वा रे वा रे, चुटूक आला चुटूक.
करायची का?
चुटूकची गाडी आली. आल्या रे गाड्या, वा वा वा, लय रिपीट आली खरंच.
आली बाहेर.
बाहेरची झाली आता. वा रे काठीवर, वा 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 वा.
आमगावचा.
बाहेरची गाडी आली, बाहेरची.
बाहेरची गाडी झालेली आहे.
मला वाटलं आपले.
सांडगाव 700 रुपये, कोणीकर 700 रुपये.
गाड्या आल्या. वन साइड निघाली बाहेरची गाडी. बाहेरची गाडी आली बाहेरची. सुटली भाऊ.
त्या निमित्तानं
गाड्या सुटल्या.
बाहेरचा बैल, पब्लिक साईड, पब्लिक साईड. हा हे काठीवर करून आला जवान. वा वा वा.
लिमगावले दोन्ही लोळ्या बाज.
जाहिरात तुमचीच आहे का?
नाही, सिंगल गाडी आहे भाऊ.
बाद होईल होती ती काय?
सिंगल ना सर.
सिंगल आहे ना.
ती बाद होईल, आलीच नाही ती.
तिकडे बुडत गेली असं एखादी.
काय माहिती मग.
ए बात तू काय
थोडं जाईल पहिले.
हे अशी गाडी काय गाडी पळू राहिली हा? काय शब्बे वर करून भाऊ.
अरे गाडी चांगली पळत आली होती.
बरं का?
सुटल्या
बैल बैलाच्या मागं राहिलो होतं का एकंदर?
त्यांची जोड.
पाण्याची गाडी 900 रुपये, अशोक भाऊची गाडी 800 रुपये.
सिंगल आहे काय ना घर काय कोणाच वासरू आहे आमचा जाफर ड्रायव्हर आहे त्याच्यावर.
नाही, इथून एक आला नाही का सिंगल? पण इथून एक सिंगल आला ना.
कोणाची गाडी रे बाळा?
असं निकडली कोणाची.
अरे मग जाकर दादाच काय संबंध हा काय?
ते म्हणले कोणी बसून घ्या.
सिंगल गाडी, मग त्याला काय अडचण आहे?
हा तेच म्हणतो गाव.
सरपंच झालो घरचा साथ,
मग जाऊ दे आपण 1500 रुपये करेल तिला आम्ही.
तरी होती ती गाडी.
घरचा साथ.
घरचा साज वाघ्या.
अरे 1500 रुपये करेल नाही शिंगाच्या गाडी.
सुटल्या गाड्या. अरे आलो नको ना अण्णा, काय टेंगल करून राहिला?
आतली
आतली आतली आवताचा बैल आहे. आतली गाडी झाली. भूषण ड्रायव्हर बाहेरच्या गाडीवर.
जासून होती का आता जवळ
ए बाहेरची होईन शक्यतो. अरे आतली झाली, आतली झाली, आतली. बोर पान का आहे. वा वा वा, या बैल बैल.
आले का ते?
हे का नारळाची गाडी 1000 रुपये.
हा ते भांड
आकार बाना काय त्या माना मस्त भाऊ राहिली.
सोन्या आला.
थकले थकले. वासरू बाना. वा वा.
अरे बाजूला गाडी बाजूला. एकच गाडी. हा
वार बाबा, बाबा मस्त दम आहे बाबा. गाड्या सचीची गाडी
शिवराई दी. हा ते लाल दे जंगोड.
गाडी सुटली पाठीतून मागे सारखा गाडी सुटलेली
आतून, सचीची गाडी,
आतून ती काळा गोर.
बरं का.
दांबोडेची गाडी, आतली गाडी दांबोड्याची, काळा गोर
उभं राहू नका, लहान लहान पोरं.
खंडाळा.
खंडाळा, दांबोडा वर्सेस खंडाळा.
वा वा वा, गाडी आली पाठी मागे सारखा.
अरे सचिन अंतर दिली, सचिन अंतर दिलं.
आली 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 आली
अरे बाप, सचिनने गाडी मारली.
इकडची.
वा वा सचिन भाई, सचिन भाऊ मोरे दांबोड्याची.
एकदम
गाड्या सुटल्या.
गाडी आली, गाडी मागे सारखं पाठीतले गाडी आली बरं का. गाडी गाडी आली मागे सारखा. ए वर मागे सारखा ना, मागे सारखा, मागे सारखा, मागे सारखा. हो मागे घ्या, मागे घ्या, मागे घेते लोक. अरे मागे घ्या रे, मागे लोक पुढे गाडी.
बाहेरली,
वा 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 वा, बाहेरची गाडी आहे तिकडची. हा
बाहेरची गाडी झालेली आहे.
मग पुंडलिक मामा त्यांना जोड नव्हता.
बैल बैल, वा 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 वा. अरे बाक्यालाच गाडी आली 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 आता.
बायला बायला जोडी.
अर
आक्याचा स्टँड बाबा कुणा काही
सुटल्या गाड्या, सुटल्या. दोन्ही बैल टॉपची का दाजी.
आतला बाजू मोठा आहे.
हा आतला बैल थोडा मोठा आहे.
गावचा फार आहे का घोडा आहे का त्यांना?
अरे बाप, लयच अंतर दिला मधल्या बैला ना.
आतली गाडी आतली वारदी आणि सागर जाऊ बरं. अरे खेळून घ्यायचं बरं, चला डबल गाडी ना करायचं का?
कोली वंडी
होली वंडी पहा ना, तो रानपा किती काढू राहिला तरी बैल.
तरी पाडलो होता वाघ्याला. आतून आतूनच खेळली ती मला.
हा का,
हे काय आतूनच टाकली तिने.
म्हणजे ही गाडी वाघ्या पुढे निघून आता गेली, बाहेर गेली ती गाडी निघून.
खामगाव झाली.
अशा गाडी टपटप जमल्या पाहिजे जोडी.
बिलावणी जवळ आहे ना. इकडे आल्या.
गाड्या आल्या.
थांबा रे, लई जाणार बोलू जाऊ. अरे
रामला टावर कुठे गेला आपला?
झाली आतली बघ.
अलीकडची गाडी आली, आतली गाडी आली.
सुटल्या.
पण जांभर गावाला म्हणले होते ना.
झाले यार. घोडले घोडले घोड्याने भारी गाडी मारली. सुटल्या.
सर्वांचं या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत आहे.
सिंगल एक काय
सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार आहे. गाडी आली बरं का, गाडी गाडी सुटली गाडी. वा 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 वा.
सुटल्या रे गाड्या.
अरे बरं, गोळा टाक रे.
तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय.
पंचायत तिकडे पंचायत तुम्ही पहा म्हणे.
हा पैसे आम्हाला नाही द्यायचे म्हणा.
आतली
गाडी ओढली येड्या, बाहेरची गाडी नाही.
हा नाही इकडे बरोबर आहे ते.
फार जवळ आला म्हणा रे.
वडा आहे ना तिकडे पुढे होतं, पण एवढ्या जागी कव्हर झालं ते. तुम्ही आहे ना गाडी घेत आली का?
सुटल्या गाड्या सुटल्या. हा पळवतो आतला बैल.
मोर मोठं येईल. हे काय लहान आहे.
लयच अंतर पाडला. सुटल्या गाड्या सुटल्या, एकामेकामध्ये घुसल्या.
एमटी आहे ना
झाल्या एकामेकामध्ये घुसल्या.
गाडी आली पाटील मागे सारखा. गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
फाकलं नाही झालं, पाठीत आलं परत.
वा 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 वा. मागे सारखा पेट्रोल मागे सारखा. वा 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 वा. गुलाल टाका. गाडी आली मागे सारखा. आली आली आली. वा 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 वा. हा आतली आतली.
हा आतली गाडी झाली.
हा
जोरदार झाली. सुटल्या गाड्या सुटल्या.
अरे परसराच्या गाडीला
वा रे
हे आला रास्ता बांडा तुमचा आलाय काय?
बांडा आहे ना आतला आतला.
आणि म्हणा आणि जवळ आलं.
झाली त्याची झाली. काय झाले झाले झाले.
ये इकडे ये समोर.
लय अंतर दिला.
अजून मग बांगडाचा राहिला पूर्ण.
वन साइड आला तो.
आखी गाडी तुझी बाहेर वाजवणार वाजवा म्हणा.
आपल्या गाड्या. अरे बाप, वा वा वा.
लक्ष राहू द्या तुमचं, लक्ष राहू द्या तुमच्यावरच खेळ आहे. तुम्ही वाजवून तर पाहत ते.
आमचे हा
अरे दामोदर
सचा आहे इकडला लय मोठा बायला सोबत सगळे राहिला सचा. बाहेरची बाहेरची
आतली गाडी म्हणजे
स्वतःला तुम्हाला सांगतो,
आता त्यांची गावची बरं का मामा.
पाहिजे पाहिजे मग ते काय माझ्याच खेळ नाही.
गेली एक बाकली. नाही नाही,
दुसरी गाडी
वाड्याला बाहेर राहणार पाहिजे.
अरे बाहेरून आणली ते ना.
अरे बाबा पाठीपासून बाजूला.
अरे ती वहीन, ती वहीच गाडी, तीच गाडी होईन. हे
आता बाहेर जातो ना.
बाहेर
हा आयला लय टिंगल झाली हो आता.
भारत मागे
गाडीत वाढ आणले त्याला.
<laughs> आयला लय गोळे रे बाबा. मागची गाडी पुढे लोटायला बसली त्याला.
मागचीच गाडी झाली.
नाही ना, सोडून नाही ना भाऊ.
नाही ना.